ए वहिनी, वहिनी जेवायला दे,
हा ए वहिनी, ए वहिनी, काय चाललंय? अहो वहिनी म्हणायचं, थोडासा रिस्पेक्ट द्या ना.
जेवायला दे म्हटलं ना मी, जेवायला दे, बाकी नको ते रिस्पेक्ट.
जेवायला झालं नाही अजून, नाही झालं अजून.
हा नाही झालं मग आता काय गोट्या गोट्या खेळत होती काय? लाज वाटू दे लाज, किती वाजून गेले बघ.
अहो तुम्ही माझी लाज काढताय, घरातले दुसरे कामं पण मी आवरते, असं कसं बोलू शकता तुम्ही?
उपकार नाही केला तू, कामं आवडते म्हणजे मग.
हात खाली घ्या, मी तुमची वहिनी आहे, मोठी आहे मी तुमच्यापेक्षा.
हा अरे तू जेवायला द्यायचे का नाही तुला?
लहान मोठ्यांची काय मानमर्यादा असते की नाही?
नाही बाबा, आपल्याकडे नाही मान मर्यादा, आपल्याकडे नाही चालत ते, आपल्याकडे एकदम सिस्ट.
अहो तुम्ही कोणाशी बोलताय? तुमच्या मोठ्या भावाच्या बायकोशी बोलताय तुम्ही, असं बोलता?
हा मग मग काय झालं?
मी तुमच्या आईच्या ठिकाणी आहे.
ते आई बीच्या ठिकाणी ते मला शिकवू नको बाई, इथं भूक लागली मला, सकाळपासून काय खायला दिलं नाहीये, ब जेवायला आण पटकन.
अहो नाश्ता तर करून गेले, आता दोन प्लेट पोहे खाऊन गेले चांगले.
अच्छा तू खाणं बी काढशील का म्हणजे आता माझं?
दिले ना मी तुम्हाला दोन प्लेट पोहे.
तू खाणं बी काढशील का म्हणजे?
खाना नाही काढत आहे मी, तुम्हाला सांगते.
तू तुझ्या बापाच्या घरून आणलंय का ते?
माझा बाप काढायची गरज नाहीये,
मग कोण तुझा बाप म्हणजे तू खाणं कसं काय काढते माझं?
माझा बाप काढायची गरज नाही.
तुला दाखवतो थांब मी, बा दादाला येऊ दे मग तुला सांगतो मी, थांब. काय तू माज आला जास्त माज, तू गबास चाप, माज आला तुला जास्त चरबी चढली ना, तुला उतरावं लावतो मी, तुला चांगला बारीक ठेचल ना तुला, मग कळेल तुला मी काय.
अहो तुम्ही कसं बोलताय, मी मोठी आहे तुमच्यापेक्षा. अरे
तुला काय आता हलक्यात घेते, तुला काय वाटतं काय काय दे.
कोणाशी बोलताय तुम्ही? तुमच्या मोठ्या भावाची बायको आहे मी, ठीक आहे?
अरे ते मला नको सांगू तू कोणाशी बोलती मी काय, तू को काय हे नको मला.
हात हात खाली घ्या.
ए हात वरच आहे माझा,
असे संस्कार दिलेत का मोठ्यांशी बोलायचं?
संस्कार काढते का माझी? तुझे आता तुला तो दाखवतो तोंड फो दाखवू का तुला?
काय करणार तुम्ही, काय करणार आहे?
हा संस्कार काढते माझी, एवढी हिंमत तुझी संस्कार काढायला लागले माझी?
येऊ द्या तुमच्या दादांना, मी नाव मीच तुमचं नाव सांगते. तुम्ही काय माझं नाव सांगणार आहे?
तुला काय कोणाला आता सांग जाय.
मीच सांगते तुमचं नाव.
ए बाई ए बाई ए नाव बी सांगू नको, जेवायला दे पहिले, पोट भूक लागली तर पोटा.
बाई बी बोलायचं नाही, नीट बोल.
अरे काय चालू चाव चाव काय?
हा ओ सांगायला जेव्हा भूक लागली जेवायला बनवले ना अजूनपर्यंत, म्हणते अजून जेवण बनवलंच नाहीये, मग आता काय गोट्या गोट्या खेळतोय का? लाज वाटायला पाहिजे ना बाईला.
अरे अरे गादाड्या, तिला सगळं काम आवरायला लागत आहे. त्या नाही ना उठला का फिरून यायचं खायचं.
काही नाही हो, काय काय नाही काय नाही करून आणली अशीच, आणि हे बस रिकाम काम करत जाते काय मग.
अशी करून आणली म्हणजे ती वाट पडली ती
का त्यालाच माहिती दादाला कुठून काय आणली त्यांनी, काय रिकाम
ती मापसंती ना नाही मापसंती ना.
तुमच्या पसंत नाही, तुम्हाला दिसलं नाही का मग काय कशी पोरगी आणावं?
हा तो ना
हा
स्वतः बायको केली का मग करायचं रे बाप.
ते मला नका शिकवू तुम्ही, पहिले सांगा हे वहिनी काय जी कोण असेल तू.
जी कोणी म्हणजे काय बोलताय, कसं बोलणं दादा त्यांचं?
काय त्या पोरीचा काय डोक्यात फरक पडला काय?
हे बघ माझं बोलणं असं जे मी असंच बोलतो.
काय तुम्ही?
का रे तू म्हणला ना मी जातो तिकडे कंपनीचं काम पाहतो, नाही नाही झालं तुला कामच सापडले का?
हा काय हा मग ते कामाचं काय, ते कामाचं मी बघल ना,
कधी मात्र झालं
ते मी बघल. म्हातारा होईल कधी प- तरुण राहील, तुम्ही माझं टेन्शन न घेऊ. मला भूक लागली त्याचं काय, जेवायला भेटणार आहे की मला घरात?
घ्यायचं जायचं खायचं हाताना.
हा काय
हा
अहो मी यांना नाश्ता करून दिला सकाळी, दोन प्लेट पोहे दिले करून,
मग हे हे कशाला आणली?
यायचं खावा घेतो खावा घेते खावरूनच भांडतो, कामावरून कुठं
तर माझा बाप काढायला लागले हे.
म्हणजे आता तुम्ही पण खावरून का
भांडतो?
अहो दादा, बाप माझा बाप काढायला लागले हे, तुमच्या बापाकडनं आणलंय का असं बोलणं असतं
खाणं काढशाल का?
तुला काय लाज वाटते का?
का?
अरे बाबदाई म्हणजे आईच्या ठिकाणी राहते ती.
अरे यार काय कटकट यार तुमच्या लोकांची. तुम्ही ना यार प- फालतू लोक एक नंबर तुम्ही.
नाही फालतूच आम्ही.
हा खरं फालतू आहे तुम्ही.
अरे अहो तुम्ही तुमच्या वडिलांशी बोलताय.
तू गप ग, तू तर गपच बस. काय मला वाटत नाही जेवायला भेटणार नाही, मी जातो मस्त बाहेर काहीतरी.
काय काय तुला घरचं अन्न नाही वाढ लागणार, लो बाहेर ते शेण वाढ लागणार तसंच आहे तू.
अरे ते.
काय म्हणतात काय तुला
अहो काय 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 ब- बडबड बडबड करत होते. तर मी दादाला नाव सांगतो आणि अशी कशी वहिनी आणली आणि हे आणते.
ते ना ते पोरं आता वांटेड झाले जवळजवळ वांटेड.
नाही हो, मला लई त्रास होतो, असं सहन नाही होत मला.
नाही नाही तुला नाही तुडी लागायचे जाऊन मरते ते आ- ते ना
असं सहन नाही होत ना, जीवाला लागतं ना आपल्या.
ते तोंडात जायली सगळं चांगलं आहे.
मी करून दिलं त्यांना, घरातलं आवरत होती, म्हटलं स्वयंपाक करते थांबा.
सगळं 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 त्याचं अंग राहताच आहे, पण तोंड त्याला आहे ना डुकराचं आहे. ते डुकरासारखं बोकल्याशिवाय राहणारच नाही.
तुमच्याशी पण तो कसा बोलत होते.
आता माझ किती बोलत तर पोरेच माझा त्याला काय मला म्हणता येणार आहे का? काढून देता येणार आहे? ल- लय ठेसेल मी.
नाही हो, दोन चापटे ठेवून दिल्या ना सुधरल बरोबर.
अरे लय ठेसेल, लहानपणी लय ठेसेल, इतका ठेसेल का रक्त पडत हाणेल, पण त्याची खोड नव्हती. आता वरून जरी हाणलं तरी खालून करून फिरून बोलायचा तो.
अरे देवा.
त्यानं दोन मास्तरचे कपडे फाडले शाळेमध्ये. त्याचं नादच करणं अवघड. तोंडी नाही लागायचं, आला की त्याला वाढून दे जायचं आणि मोकळं जायचं. काय तोंडी लागायची
नाही नाही, त्याला ना माझ्यासारखी आई पाहिजे होती, मग मी बघितलं असतं त्याला बरोबर.
ते जाऊन तुम्हाला चहा टाकू द्या सगळं चहा ठेवून आणि कोराचा
बरं झालं, ठीक आहे दादा, ठीक आहे. हां चालेल.
आयला काय कटकट आहे बहीणची बिगणी.
ज्योती, अरे काय करते मध्ये?
हां आली आली.
अरे आवर लवकर, मला जायचंय. आवरलं का? डबा बिबा भरला का?
नाही ना, तुम्हाला आहे ना, मला एक सांगायचं होतं.
काय भांडण झालं का आपलं? हां,
नाही हो, नाही हो, ते भाऊजींचं टेन्शन आलंय मला.
कशाबद्दल? त्याचं काय टेन्शन?
ते नुसतं काहीतरी उलटून बोलत राहतात न, एकदम असा रिस्पेक्ट देत नाही, काय नाही.
जायचे वाय पडेल तोंडाचं येते ते काय?
अहो पण आज त्यांनी माझा बाप काढला, हद्दच झाली ना, असं नाही करायचं ना.
हा बाप काढलं?
मी त्यांना म्हटलं आताच दोन प्लेट पोहे खाऊन गेले तुम्ही बाहेर, तर म्हणे तुझ्या बापाकडनं आणले का?
हां,
आता असं बोलायचं असतं का?
अरे ते गावात बी इतके भानगडे होत्या ना, वैतगला होत्या त्याला किती मारतो त्या दादाने, किती हाणलं, मी किती हाणलं.
नाही नाही, सगळं केलं असतं ठीक आहे, पण माझा बाप काढायची काय गरज नव्हती ना.
मग तू तर तुला काय तोंड नाही का बोलायला? द्यायचे ना दोन चार मोजाडे ठेवून द्यायच्यावाल्या.
बोलली मी त्यांना, बोलली मी त्यांना, बोलली.
हां, तू लईच लाड करते वाटते त्याच्यावाले.
नाही हो,
मग बोलायचं घाबरायचं नाही.
नाही घाबरत मी त्यांना बोलते, पण ते एक शब्दाचा खाली पडून देत नाही.
हां
त्या आबांना पण उलटून बोलत होते.
बोललं का? हा मग आता मला ना संध्याकाळी येऊ दे, ते दिवसभर नाही भेटत ते, संध्याकाळी दाखवतो त्याला मी काय आलो का मग सांगतो त्याला.
हा, त्यांना पण उलटून बोलले. हम्म.
जाऊन येतो. भरले तू बॅग बिग भरली माझी?
भरते मी आता.
हां आणि टेन्शन नको घेऊ आधी मरते यायला मी आहे ना तुला, मी काही नाही, मी तुला काय त्रास देतो का?
नाही ना, रोज रोजच्या अशा कटकटी मला सहन नाही होत. मी करते, मला जसं जमल तसं मी करते.
तुला काय त्रास देतो का? हं
अ, नाश्ता झाला, घरातलं सगळं आवरलं, तर स्वयंपाकच करायला घेतला लगेच. स्वयंपाक झाला का जेवायला दे.
त्याचं काय झालं काय झालं माहिती आहे का, त्याला आहे ना लय लाड लाड प्रेमात वाढवलं त्याला, आणि ते लाड म्हणता म्हणता ना हा ये दादाचे जास्त लाड होते.
एक तास झाला नाही नाश्ता करून. एवढे लाड, एवढे लाड, फालतूचे लाड केले सगळे.
हां पण ते नंतर मोठं झालं, आम्ही गंज रपा रपा हाणतो, पण ते काच काय सुधारायला तयार नाही.
ते त्यांना पण उलटून बोलले ते, मला नाही बरोबर वाटलं असं.
थांब त्याचं आहे ना संध्याकाळी आलं कान सोडत जोड येतो चांगलं व्यवस्थित मी.
नाही, मला सगळं सहन होतं, पण माझा बाप काढला ना, त्याच्यामुळे माझं डोकं फिरलंय.
हां नाही जाऊ दे, सांगतो त्याला मी समजून सांगतो ना आता. जा तू नको म्हणा घेऊ. हा हां नाराज झाले की
हम्म.
इकडे बाय, अरे इकडे तर बाय ना, एवढे नाराज झाले का डायरेक्ट पाय ना मी. हां नको टेन्शन घेऊ, ठीक आहे ना, मी आहे ना तुझ्यासाठी, काही टेन्शन घेते एवढं.
हम्म.
तुझा नवरा चांगला आहे ना? हं? पाहू लई येड्याने करायला लागला ना, त्याचं काही औषध करायचं त्याचं आलं ना ते मी करतो बरोबर, समजलं? चल पटकन मला बॅग बिग दे, मला उशीर हो राहिला, लवकर आवर.
वहिनी, ए वहिनी,
काय हो?
पाणी दे ग.
अहो घ्या ना तुमच्या हाताने, मी दुसरे कामं करत होती, माझे हात खराब आहे.
ए मला सांगते का तू पाणी घ्यायला? पाणी आण गपचूप.
अहो मी फरची पुसत होती, फरचीचे हात आहे माझे, तुम्ही घ्या ना, ते बघा तिकडे आहे पाणी.
मग तू एकटीच बाई काम नाही करत ग, भरपूर बाय.
आले का तुम्ही परत हमरी तुमरीवर? मी प्रेमाने सांगते ना तुम्हाला.
हे बघ, हे बघ, तू मला आवाज नको, तू दम नको देत जाऊ मला.
हात खाली घ्या, हात खाली घ्या.
अहो म्हणजे तू हे करता का, तुम्ही तसं करता काय? हा मग कसं बोलू, कसं बोलतो म्हणजे?
अहो कसे बोलताय तुम्ही? रिस्पेक्ट देऊन बोला ना, असं कसं बोलता तुम्ही?
तू हे बघ, तुला सांगून झालं, तू माझ्या नादी लागू नको, तू इमानीत राह. काय
अरे तुरे काय करता? मी वहिनी तुमची, अरे तुरे काय करता?
मासेल वहिनी बिहिणी. अरे
काय माझ्या नादी लागू नको, माझ्या पोरीच्या नादी कोण लागू राहिलं का रे शौदया? हा हे बघा काय इकडं होय.
हे बघा पहिले
अन काय आवाज करतो कर, काय तुझा आवाज? इथं उभा राय. हा घाबरतो काय मला?
तुम्ही कसं काय आले पण असं अचानक?
कशी बी येऊ, उडून आली अशी इमानानी. काय चालू काय काय चालू आहे? आणि अरे तुरे करतो मोठी भाऊ जायला.
अरे ते ला
तुला संस्कार हे दे का बापान तुया? कुठे तो बापाला बोलो.
कधी आले हिन भाई?
आताच आले ना. हा हे काय स्वागत करत होता ना तुमचं पोर माय लेकी सहित. हा हे संस्कार आहे का? मला तिने फोन करून सगळं सांगितलंय. रोज रोज काय तमाशा लावलाय?
का रे गादाड्या? हा
हा का रे गदाड्या, दोन गदाड्याला ठेवून दिले असते आतापर्यंत तर गदाड चांगलं झालं असतं.
अहो मी का पाणी मागितलं हो, बाकी काय. पण ती अ,
तुझे हात कुठे गेले? हात कुठे गेले तुझे? हा काय बाळातच लोळतोय काय तू? का रे
येईन भाई गॅस सोडून बा कर
कसं काय सोडायचं?
चालूच राहते घर तिथं.
हा घर तिड काय घर तिड, मग आपण वळण लावा ना, वळण दुसरी यायची ना अजून यायची ना.
ते खरे म्हणा.
हा नांदल काशी मी ठेवणार नाही बरं पोर. हा ते काही हो
तुम्हाला लोकांना आउट होती मग ते एवढं खात्या पिता घरातून पोर घेऊन गेले तुम्ही.
का रे मला नाही कोण नाव ठेवणार, याला नाव ठेवतोय, याला अख्खं गाव नाव ठेवता.
हा
हा
त्या गादड्यांना पार मावलं नाक कापलं नाक सगळ्या गावामध्ये.
मग तेच सांगते ना, आपण दोन दंडुके जर दिले ना तर सरळ व्हायला टाइम नसता लागला, पण आपण केलं नाही ना ते सुरुवातीला.
याला डोकं लाव त्याला डोकं लाव. माझ माझ कुठे लहानपणी, पण आता जर कुठे गेलो तर या आपल्या हात उचलला तर आपलं काय राहिलं?
हम्म? आणि काय बोलतो माय पोरीला? काय राहिलं मला सांगा ना, मी उचली ते हात माय पोरी परत भिडायला जातो, धावून येतो अंगावर.
हो आता म्हणता माझ्या बापाने हात उचलला, तुम्ही काय हात उच
उचलला. माय पोरीचं नाव का बरं घेतलं? काय बोलत तिला? का ग आग?
ए बा सांगून द्या बाप्पा पप्पा.
तुम्ही सांगा बरं याला काय बोलला का अजून?
अ बा बघा
काय बोलला लवकर सांग, काय बोलतो हा तुला?
बाई म्हणून मी हात हा फायदा घेता, हात उचलून लावू नका लावू
मला म्हणतो की तू
बाई बोट खाली कर.
मला. मग काय.
हे बोट आहे ना, हे बोट हे तुडूनच टाकील तुझं.
जाऊ दे ग आई, जाऊ दे.
हा
अरे गादड्या शहाणी बाई तुझ्या भावाची सासू
बाई आहे म्हणून सोडून देतो आणि बाई आहे म्हणून इकडे काय करतो? बोट दाखवितो का? रुबाब दाखवितो का? हा लहान्याने लहानाच्या लवासारखं राहावा.
अगं आई, मग त्यांना त्यांना बोलत होती ना, सकाळी काय झालं, पोहे खाऊन गेले आणि लगेच आले आणि लगेच जेवण मागायला लागले. मी म्हटलं आत्ताच दोन डिश पोहे खाऊन गेले.
येईन बाई एक काम करते का, मा डोक्यात आलंच आहे,
माझा बाप
काय
तुमची ती लहान पोर याला देऊन टाका.
या किड्याला, या वळवाला किड्या असं कोण देईल याला? अहो ते तुमचं मोठं पोरग चांगलं आहे म्हणून आम्ही जरा विचार केला.
नाही काम शिस्तीत पोरगा तो शिस्तीत
हा आणि हे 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 कोणतं आहे
नाही नाही, अशा उद्धट पोराला माझी बहीण नको बाबा. त्याला बोलायचं वळण नाही, काय नाही.
वळण डाळण याला? हा हमरी तुमरी करीतो
ना. हानू हानू पारा हात दुखू आलो, बोलू बोलू तोंड दुखू आलं त्याचं.
नाही. त्याने तर आता फक्त माय पोरी आणि मी घेऊन चालले तिला, तिच्या नवऱ्याला सांगा घेऊन चालले. याचा तुम्हाला भाजा इतक्या दिवसाचं भाजून बुजून द्यायचं नाही याला. काल ठेवला हा असा?
मस्त मागणे पाहिजे नवरी पट पसंत पाहिजे ना.
हा त्याला असं इथं रुबाब करायला पटन ना. आली का मग चांगली ठेशील एखादी.
तवा चालल, तवा गोंडा गोळीला असा बायको पुढं,
ऐक ऐक, पाहुणे रावळे येऊन आपल्याला कचकी सुटले बिन लाजा.
बायको पुढं करशील का एवढा रुबाब?
हं?
हम्म, बायको आलं बघाल ना मी माझं, तुम्ही काय मध्ये बोलता एवढं?
अरे फोडला तर चार पोरं, फोडला तर चार माणसं होती तुला.
मधी बोला त्या मग माझ्या पोरीला बोलाय.
कामाला कामाला वावर जात नाही, सारखं आलं गारका बारो ते मला वाढून ठेवी छान कर पाणी, स्वतः घेऊन प्यायचं पाणी.
कामधंदा शिकवा, कामधंदा.
ते वावरात बिवरात मी जायला रिकामा नाही आहे, तुम्ही ब- बघा ते.
बया बापाला एवढं हातवर करून बोलू राहिला, काय संस्कार आहे याचे? मग मग भाऊजाईला तर का बोलत नसल, कशावरून बोलत नसल? आ देणार नाही इथून पुढं, ज्या वाढायचं नाही घ्यायला जेवण, पाणी बी द्यायचं नाही यायला.
हो, तुम्हाला एवढी प्यारी असेल ना घेऊन जा.
तू कोण सांगणार अरे?
मग बरोबर आहे.
तू का तिचा नवरा आहे का?
अय कोण आहे तू? कोण आहे तू मला सांगणारा कोण?
हा नवरा आहे तिचा,
तू घेऊन जा तिच्या नवऱ्याचं इड, ते मी पाहिलं न्यायचं का नाही न्यायचं.
तिचा नवरा ठरी काढून द्यायचं का ठोवायची? तू कोण सांगणार तिला?
तिचा नवरा का परका आहे का मला? माझा भाऊच तर आहे मग.
मग भाऊ येत भावासारखा राह, तू राहतो का त्याच्या बरोबर बी? हा भाऊ जाई काय आहे? आईच्या जागे. हा तू तर लय गुणू दळू राहिला रे. आला मोठा मला शिकवतो, घेऊन जा म्हणे.
जाऊ दे. ए पुरे भाई, तुझ्याला चहा बॅठू, तू काय वाचले ऐक.
मला नको चहा, याला नीट करावर आधी, परत ऐकायला आला ना मग पायाची कशी हाल करते.
ही पोर आहे तशी जिकडे उभी राहिली का तिकडे चार तास उभी राहती, कळत आहे कुठं का पाहुणे आले घरात.
आणि तू तुझं काम करायचं, याने आवाज दिला ना एक शब्दाने ऐकायचं नाही. आता इतके दिवस ऐकलं ना बाद झालं, अजिबात ऐकायचं नाही.
माफी सासू माफी माग, माफी माग आता, माफी माग तिची, चुकलं म्हणा.
नको मला चहा, बरा आहे उभी इड
मी नसतो माफी बिफी मागत मी.
नाही मागत वय. आला मोठा, आता पाय होत का पाय कसं भुजत होतोय पाहते तुझं. हा आणि कोण देत तुला?
पाय तुम्ही ना तेव्हा काय पोराची
मी नाही रिकामी. हा मी सांगते काय, ते पहिलं मोठं चांगलं होतं म्हणून दिली ती, याला कोण दी? अख्ख्या गावात तू तू याची
जाऊ दे, एखादी फारकत आली तरी तो करीन.
ते तुम्हीच पा, तुम्हीच पाहायचं. आणि मी पोरीला इथे ठेवणार बी नाही आता, वेगळं काढून घेईन मी स्वतः तुम्हाला सांगते ही गोष्ट. हा जर असंच करत राहील ना तर ठेवणार नाही मी याच्या बरोबर तिला.
माझी पचत होईल बाका तुकड्याची.
नाही तुम्ही ना, तुम्ही जा ना तिच्या बरोबर, मी काय अशी एवढी हे नाही आहे.
आणि हा पोळ, हा पोळ,
हा त्या त्याला म्हणून सांगते भाजून बुजून द्या त्याचं, करेल तो.
हा जाना पोळ कुठं खाईन?
हा अहो करून द्या ना त्याचे दोनाचे चार, आपाप खाईल कुठं खायचं मग तेव्हा कळेल बायको आल्यावर कसं पाणी मिळेल आणि कसं.
मस्त ठिकाणी गेलो मागणी घेऊन, मस्त ठिकाणी मागणी घेऊन गेलो, पण याच्या गावामध्ये सतरा भांडणं होईल.
हम्म. मग तुम्हाला तेच सांगते, अख्ख्या गावात ना नाक कापलंय तुमचं यांनी.
ठे ठे केली ठे ठे गावात
हा ते मला सांगू नको, फक्त माय पोरीला इथून पुढे त्रास झाला ना इकडचं तोंड तिकडं करून ठेवील, कळलं का? मुंगूस तोंड्या खाली तोंड घालून मा आता काय बोलतो, आता बोलायला चरचर करत होता, मी पाहिलं ना मागून.
मुंगूस तोंड्या नाही तो, कुतर तोंड्या कुत्राने बुकतो निवून.
ते तुम्ही काही म्हणा,
ओ पप्पा, तुम्ही तर शांत बसा.
ते बाय बापाला कसं बोलतोय तोंडवर करून.
अहो वडिलांना तरी सोडायचं ना, त्यांच्याशी पण उलटून बोलता, माझ्याशी तर बोलतातच तुम्ही, पण त्यांना पण नाही सोडत आहे.
तू बी राह ना, दमली का तू?
अगं आई, मला ते असं ते भांडण चालू असेल का टेन्शन येऊन जातं मला, हातपाय कापरं होतं माझं.
त्याला घाबरते का काय तू? हा बिलकुल काय आता त्याचं ऐकू नको सांगितलं ना तुला. अजिबात नाही आपलं काम धंदा. हा सासऱ्याने पाणी मागितलं पाणी द्यायचं, चहा मागितलं चहा द्यायचा.
मी उठून घेतो पाणी.
नाही द्यायचं. काल उठून घ्या त्या, काल उठून घ्या.
म्हण म्हणजे मग आम्ही येडे का मग? आम्हाला काय मान आम्हाला काय मान नाही का मग काहीच?
मान कसा राहतो एकदम आदबशीर बोला. ओ वहिनी पाणी द्या, लय असलं.
तुम्ही मला काय मान देता हो?
हा
ए वहिनी ए वहिनी असं बोलायचं शिकवलं का तुम्हाला?
हा अरे कामा कामा थांबा मी हे करू लागतो, नको करू बाबा.
मोठ्या भावाची बायको आहे, अहो वहिनी.
पण तू जरा चांगला जरा एखाद्या लहान भावासारखा वाग ना तू. हा तू तर पार रुबाब झाली, तो नवऱ्यावर नवरा झाला काय तू तिचा.
लेख लेख पाय काय काम नाही बाय. नको का पाय कुठं
अन जर परत फक्त माझ्या पोरीचा आवाज तुझा येऊ देतो इडून तोंडच जोडील मी परत तुझं.
नको तोंडी लागो पाहुणे रावळ्यांच्या.
सॉरी, चुकलं, माफ करा.
हा चुकलं परत दिसू देतो खरी. हा
आणि यांना सांगून ठेवा माझे वडील बापाचं काढायचं नाही, बाप काढतात माझा.
का बरं
माझं खाणं काढलं मग ते.
मी सगळं नाही, खाणं नाही काढलं.
तिच्या बापाला तू खाऊ घालतो काय?
मी मी काय म्हंटली आई की आहे ना आत्ताच पोहे खाऊन गेले, एक एक अर्ध्या तासात लगेच स्वयंपाक तयार होईल का पोहे खाल्ल्या खाल्ल्या?
तिच्या बापाला तू खा. हं.
आता मी काय जनावर, भूक नाही लागत काय मला? मग भूक लागली तर मी बोललो मला द्या.
मला बाकीचे पण कामं असतात, मी एकटी सगळ्या करते.
मग जनावर आहे का भूक लागती लगेच? जनावर नाही ना, मग जनावराला लगेच दोन दोन तासांनी भूक लागते काय? काय टाइम टेबल आहे का नाही? दोन डिश पोहे खाल्ल्यावर जेवणाचा टाइम आहे का नाही?
नाही, मी बाकी सगळं सहन करेल तुमचं, पण ते मला मनाला लागलं एकदम, माझा बाप काढला ना.
बाप जर काढला मग हाय काय होणार नाही परत. हा त्याच्या तिच्या बापाला खाऊ घालायला येतो का तू तिडं? तुझ्या बापाचं खातो ना तो बापाला इडं बोल, तिच्या बापने काढायचा तिडं.
चला येईन बाई, चला
आणि जरा बापाचा बी आदर करायला शिक, एवढंच एवढं केलंय तुला.
जाऊ दे आई.
चला दोन काय जेवा चला.
नाही नाही मला जेवायचं बिवायचं नाही बाई, मी काय जेवायला नाही आले तुमच्याकडं, पाणी नको.
अगं आई चहा तरी घे ना. आई चहा तरी घे ना.
याच्या नादी लागायचं नाही बरं का परत.
नाही नाही अजिबात नाही.
हा आणि त्या बाबाला सगळं जे काय ते लागेल सगळं अंथरुणात द्यायचं मस्त.
हो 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 हो.
सांगा तुझ्या नवऱ्याचा कानो घालतो मी.
हा तुम्ही जावायला सांगून द्या, नाही तर पोर राहणार नाही म्हणा इडं. तुमचा निर्णय पा काय करायचा, नाही तर संध्याकाळी तिच्या बापाला पाठवते आणि घेऊन जाईल.
चला चला. तो त्याला माहित झालं, त्याला राग येते, राग जर आला ना याला तो ठेसल्याशिवाय राहणार नाही.
ठेसलं नाही पुढच्या वेळेस त्याचं तोडच तिकडं करेल उलटची फुलट. चल ग.
चल.